Hello, good morning friends. काल आम्ही गेलो होतो मेलगुंडा पेलगुंडा असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि आज पुन्हा असंच एक निसर्गरम्य वातावरण बघायला आम्ही जात आहोत. प्लेस आहे तुमरकोठी आणि कोटी आणि मरकनार, भामरागडपासून 25 किलोमीटर अंतरावर. तर आम्ही निघालो आहोत चार जण 30 किलोमीटर अंतरावर. सोबत आहेत लेगरे सर, शिरसाट सर आणि शेंडे सर. भेटू आपण तिथं आता, भेटल्यावर नक्कीच.
सर म्हणा.
ओके.
नाव बदलवता काल.
शेंडमगे सर आणि मेगरे सर यांचं पेट्रोल खतम झाला म्हणतात. पेट्रोल टाकतात आणि पेट्रोल निघाला आम्ही लगेच आम्ही आमच्या मार्गाकडे रवाना होतो.
तर फायनली आम्ही आता पोचलो मरकनार श्री मेघरे सर यांच्या शाळेमध्ये. या शाळेचे मुख्याध्यापक आहेत ते.
मुख्याध्यापक.
खूप अशी सुंदर शाळा, स्वच्छ आणि सुंदर असे परिसर.
बोर्ड नाव दिसला पाहिजे.
बाजूला मुलांसाठी ओपन जिम आहे.
ओपन जिम. स्वयंपाकगृह.
बाजूला काकू जागा झाडत आहे. इकडे इकडे काय सरजी?
आता नवीन दुरुस्त केलं.
नवीन नवीन काय रूम आहे का?
म्हणजे दुरुस्ती केली आहे. दुरुस्ती.
अच्छा, हे नवीन रूम दुरुस्ती केलेले वर्ग क्लास. खूप जसं शान अशा बोलक्या भिंती तयार केलेल्या आहेत इथं. लहान मुले जेणेकरून लवकर आत्मसात करतील या उद्देशाने खूप छान अशा बोलक्या भिंती केलेल्या आहेत.
अशी नाही आहेत ना तुम्ही?
लाईट गेलेली आहे. लाईट गेली असल्यामुळे
ऑफिस दाखव.
इकडे सर आपले सरांना शाळेमध्ये काय काय आहे ते दाखवत आहेत. चला बघूया काय काय आहे. तर काय सर, ऑफिस आहे काय? ऑफिस.
सर्वांचं स्वागत तुमचं.
धन्यवाद सरजी. हे सरांचं ऑफिस आणि खूप सुंदर ते असं आमचं स्वागत केलं आहे पुष्पगुच्छ देऊन सर सर्वांचा.
या, स्वागत तुमचं सर्वांचं. स्वागत.
खूप असं खूप पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं सुंदर असं स्वागत केलं आहे मेघे सरांनी. त्यांचे खूप खूप आनंद आभार आणि धन्यवाद.
चल दाखवा, रेकॉर्ड दाखवा पहिले. आता तुमचा झाला असेल, इन्फेक्शन चालू करायला लागतं.
नाव काय रे तुझं?
What is your name?
Yash, कोणत्या वर्गात आहेस? क्लास?
दुसरी.
कोणत्या वर्गात आहे?
वर्ग दुसरी.
तुमरकोठी शाळा.
कोण आहेत वर्ग शिक्षक?
मास्तर.
मास्तर कोण आहेत? गुरुजी.
गुरुजी बाताल.
तेला मी सर. ते कुठे गेले खिचडीवाले दादा? त्या दिवशी आपले स्वयंपाक बनवले ते कुठे आहे? कोणतं घर त्याचं?
ते म्हटलं मग तेच.
हा.
धबधबा कुठे आहे? जाऊन येऊ?
तो हॅलो फ्रेंड्स, आता आता आम्ही पोचलेलो आहोत तुमरकोठीच्या, म्हणजे तुमरकोठीच्या गावापासून काही अंतरावर.
हमारा सरजी, हा आमचा गाईड.
आणि आम्हाला गावामध्ये सोडून आम्हाला जाण्यासाठी, पण आमचे मार्गदर्शक आमचा एक स्टुडंट आहे.
मार्गदर्शक. यश मिस्टर यश.
स्टुडंट आम्हाला रस्ता दाखवत आहे. आणखी इथे जायचं म्हणलं तर जे नवीन आहेत त्यांना सोबत कोणीतरी, म्हणजे गावातला कोणतरी ओळखीचा नेणे आवश्यक आहे, नाहीतर रस्ता भुलण्याचे फार चान्स आहेत.
नाव नाव बता.
हा, नाव निरूपण बताल. येस, NMS बचा.
आवाज जोराना, लाऊडली.
हां.
यश वाचन.
एस वाचामी. खूप धन्यवाद. ओके, चला.
नेक्स्ट लोकेशन.
चला तर आता आपण पुढच्या लोकेशनवर जाऊ, जिथे आहे आपला धबधबा.
चला. तुम्हाला लोकेशनवर जाऊ. चला, आपण धबधब्यावर जाऊ सोबत.
समोर राहू दे आपल्या गाईडला.
फेमस धबधबा तुमरकोठी.
याबद्दल काय सांगा मग इकडे सर, काय वाटतंय इथे आल्यानंतर? काय आहे तुम्हाला तुमच्या मनातल्या काय फिलिंग सांगा काय?
खूप जंगलात असा धबधबा आहे.
हो सरजी.
इथं येणं
हे इंग्रजकालीन नाली दाखवा ना.
इंग्रजकालीन नाली.
डुकरं आहेत का रे? हा, पद्दी माळी आहे.
इथं
की आम्ही सर्वजण पोहोचलेलो आहोत धबधब्यापाशी. खूप असा सुंदर असा परिसर, निसर्गरम्य वातावरण. खरंच म्हणतात ना की निसर्गाच्या सानिध्यामध्ये राहणारा प्रत्येक माणूस निसर्गावर प्रेम करायला लागेलच. आणि ज्यांना निसर्गावर प्रेम नसेल तर खरंच तुम्ही एकदा या प्लेसला व्हिजिट द्या, नक्की तुम्हाला निसर्गावर प्रेम व्हायला लागेल.
त्यांनी जीवनात एकदा तरी भेट द्या. अरे, इथे आंबे कोण
खूप असा छान प्लेस आम्ही निघलो आहोत.
आंबे कोण
रे?
खूप असं खूपच बोला, थोडं पाणी कमी आहे आता, पण भर पावसाळ्याच्या ऋतूमध्ये, पावसाळा ऋतूमध्ये इथं खूप सारा पाणी असते
मित्रांनो,
या या
आणि झरणासुद्धा मोठा आहे.
आलेलो आहे आपण तुमरकोठी धबधबा भामरागड. भामरागडमध्ये फेमस धबधबा एक आहे.
तुम्हाला येण्याचा आनंद तरी पण यावेळेस हे आनंद घेऊ शकता.
हा जिल्हा
पाणी आहे पण फार कमी
20 किलोमीटर गाव आहे
नहीं ये ये तू या
असं.
तुमरकोठी.
आजे ये यस थांबा गाइड ये पिंड
भामरागडपासून जवळपास 25 ते 30 किलोमीटर अंतरावर असलेला हा सुंदर असा
तुमरकोठी फार दुर्गम एरियामध्ये
या या
नैसर्गिक धबधबा इथं आपण आता आलेला आहे.
सुंदर असा धबधबा नजारा खूप छान.
ही पहाडी पहा मित्रांनो, किती मोठी पहाडी आहे.
ये
या पहाडीवरून वाहणारा हा मोठा धबधबा, सुंदर असं पाणी शुद्ध पाणी.
काढा इकडे या या इकडे हमारे गाड़ी के साथ अभी पहला फोटो, पहला फोटो. यस यस यस
वर आहे का पुन्हा का नाही? वर पुन्हा वर तिकडे
थांबा ना पहले. अच्छा, हमरे गाइड के साथ फोटो निकालो पहले सर जी.
तिकडे वर आहे का पुन्हा काही?
पहा मित्रांनो, पहाडीवरून पाणी कुठून येते ते दिसत नाही, पण किती मोठं पाणी येते. याला तुमरकोठी धबधबा असं म्हणतात.
या या तसा आता
भामरागडपासून जवळपास 30 किलोमीटर अंतरावर असलेला हा
तर अखेर आम्ही फायनली पोहोचलो आहोत आमच्या फायनल लोकेशनवरती. खूप असा सुंदर असा लोकेशन आणि निसर्गरम्य वातावरण खूप छान.
पहाडीवरून कुठून पाणी येते ते माहित नाही.
तिथं आल्यानंतर मन एकदम प्रसन्न व्हायला लागलेलं आहे.
या वरती येणार आहे.
Very good.
Very good.
हा जर मुलगा नसता आमच्यासोबत असता आज आम्ही आलो सुद्धा नसता इथं.
बहुत शानदार प्लेस. एक
हा सर, फोटो घ्या ना.
पाणी कुठून येतो आणि कसा येतो नेमका कळलं नसा. खूप असा सुंदर असा नजारा, तुमरकोठी धबधबा, सुंदर आणि निर्मळ स्वच्छ पाणी,
बाहुबली.
जसजसा
हो, आपले बाय इकडे बा सर.
वरती जाल सुंदर असा खूपच छान नजारा, जकास एकदम.
पाहू द्या ना,
इथं आल्यानंतर असं एकदम बेटर फील होत आहे, खूप आनंद मनाला.
हे दाखवा ना इकडं
पहाडीच्या कानाकोपऱ्यात डोंगर खोऱ्यातून वाहत असलेला हा झरा, नाव आहे तुमरकोठी.
घराचं नाव. हे बाहुबलीची शूटिंग इथे झालेली दाखवा ना.
अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण.
हे बाहुबलीची शूटिंग.
निसर्गप्रेमींना आवडणारा असा सुंदर नजारा.
बाहुबली.
बाहुबली. बाहुबली.
बाहुबली पाहून घ्या. हा पाणी.
झरणा कुठून येतो त्याचा शोध घेण्यासारखा पुन्हा समोर निघत आहोत.
हा पाणी घ्या ना.
शुद्ध पाणी.
शुद्ध पाणी.
शुद्ध असा पाणी यांचा आस्वाद घेताना आमचे स्वच्छ निर्मळ पाणी, बिसलेरीचं पाणी यासमोर फिका पडेल असं या पाण्याची चव. खूप सारे मिनरल असलेले शेडमाके सर
आमचे शेडमाके सर चेहऱ्याला साफ करताना
पाण्याचा आनंद घेताना आणि चेहऱ्यावरती
त्या पाण्याला लगेच बरं पडेल असं त्यांचं म्हणणं आहे. पाहू तर आता चेहरा दाखव.
खूप असा नजारा, सुंदरसा धबधबा.
मा झाले बरं झाले.
खूपच मला या झरण्याचा मनसोक्त आनंद घेण्यासाठी एकदा अवश्य तुम्ही इथे भेट द्या. भामरागडपासून अगदी 30 किलोमीटर अंतरावरती हे तुमरकोठी गाव आणि तुमरकोठी आल्यानंतर तुमरकोठीपासून अवघ्या काही अंतरावरच, अर्धा किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे. हे धबधबा आहे. धबधब्याचा आनंद घेण्यासाठी खूपच असे रोमॅन्टिक सूर्याची किरण सुद्धा इथे पडायला विचार करतात. धरणं पहाडी आणि गोटे, नेमका पाणी कुठून येतो आणि कसा येतो हा शोध लावण्यासाठी आम्ही निघालो. अजूनपर्यंत आम्हाला सूर्याची किरणे. अखेर इधर आओ, इधर.
नक्कीच झरणाच्या शोधापर्यंत पोहोचलो जाऊ आम्ही. खूप असा सुंदर झरणा तुमरकोठी भामरागडच्या निसर्ग परिसरामध्ये असलेले निसर्गरम्य झरझरे झरे, विनागुंडा, दोबूर आणि त्यापैकीच हा तुमरकोठी. खूप असा सुंदर प्लेस आणि रोमांचक नजारा. झरण्याच्या शोधामध्ये येता येता खूप काळजीपूर्वक उंचावरचा धबधबा. येताना थोडा काळजीपूर्वक उंच असं पहाडीच पहाडी आणि उंच पहाडीवर चढताना हा नजारा बघू बघू तुमचं मन भरून झालेलं आहे. फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनपर्यंत. आणि हाच तो सुंदर असा तुमरकोठीचा असलेला धबधबा. भर उन्हामध्ये सुद्धा वाहत असतो. हा तुमरकोठी आमचा लहान मुलगा छोटासा, व्हेरी गुड.
दाखवा आता.
हे
असली वॉटरफॉल.
हे असली वॉटरफॉल जो भामरागडाच्या पहाडीच्या कुशीमध्ये लपलेला आणि भामरागडच्या निसर्गरम्यच्या सानिध्यात असलेला असे हे धबधबे पर्यटकपासून बरेच वंचित
ये ये ये, आमच्या गाईडला दाखवा,
सुंदरसा धबधबा.
गाईडला दाखवा आमच्या. हे आम्हाला छोटा गाईड
हे जर आमच्या स्वतःच्या गाड्या आमच्यासोबत नसते तर आज हा सुद्धा हा धबधबा पाहण्याचा आमचं स्वप्न तर आलं असतं.
मिस्टर यश.
पण ह्या छोट्या चिमुकल्याच्या कर्तव्यामुळे आज आम्हाला हा धबधबा पाहायला मिळतो.
चला दाखव यश, पहा म्हणा तो.
त्या बालकाचे, त्या चिमुकल्याचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद. आमचे हे ना आले का? थांब यश. खतरनाक अशी पोज दे, असा फिर, असा, हा, असा कर, असा कर, हा, हा.
भामरागडच्या कुशीत आणि तुमरकुटीच्या मुशीत लपलेला हा तुमरकुटीचा धबधबा.
फोन ना इधर इधर घुमाओ थोडा. दाखवा.
व्हेरी नाईस, खूपच छान आणि खूपच मन आमचे आनंद आनंद होऊन गेले.
अरे
इकडे तिकडे आनंद, इकडे आनंद आनंद.
आनंदी आनंद गिरे.
हा हा हा, एकदा अवश्य या तुमरकुटीला भेट द्या.
चलो फायनली या इकडे पोहोचलो आता.
सांगा सर, तुमरकुटीच्या या धबधब्या पोचल्यावर तुम्हाला कसं वाटत आहे?
एकदम मन प्रसन्न झालं आता. ते येऊन थकवा निघून गेला, मन प्रसन्न झालं आता आमचं.
वा,
एक नंबर. तरी थांबव सर, या ना. हा, असं घ्या ना, तो असं घ्या ना. तो वरचा पाणी पडताना दिसला पाहिजे ना.
दुसरा कमी
हा बस.
0.5 वर घ्या तर.
0.5 ना.
या या, असा हात आलो ना यश.
स्वर्ग पहा.
तर फायनली आम्ही अशा ह्या शिरसा सरच्या म्हणण्यानुसार जमिनीवर स्वर्ग नाहीच, खरीच म्हणलं तर स्वर्गामध्ये यायचे असेल तर मरण्याची वगैरे काही आवश्यकता नाही.
एकदा तुमरकोठी,
आपण जिवंतपणेच स्वर्ग पाहू शकतो आणि ह्या स्वर्गाचा आनंद घ्यायचा असेल तर एकदा तुम्ही अवश्य या प्लेसला व्हिजिट द्या.
एकदा तुमरकोठीचा
भामरागड येथील
तुमच्या हा
धबधबा,
तुमरकोठी धबधबा
भामरागडवरून एकदम 30 किलोमीटरवरून अंतरावर आणि तुमरकोटीपासून एकदम 500 किलोमीटरच्या अंतर, 500 मीटरच्या अंतरावर हे तुमरकोटीचा धबधबा आहे.
तुमरकोठी दाखवून द्या एक वेळ पुन्हा.
अतिशय पाठीमागे पाहू शकता, वर अप्सरा आहे.
तर पहा एकदा पाठीमागे. आणि असंच आता आमची शेवटचा पहिल्यानंतर आम्ही आता आमच्या वाट्याकडे निघतो भामरागडच्या.
जवळपास 50 मीटरवरून जवळपास पाणी खालती पडतो.
आणि असेच तुम्हाला जर व्हिडिओ पाहायचे असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करण्यात विसरू नका. धन्यवाद. Bye bye, tata
घंटा दाबा, घंटा.
बाय बाय कर.
tata.
Bye bye, tata.